अनिल विठ्ठल गर्जे.
कोणतं गाव?
पिंपरखेड.
काय झालं सोयाबीनला तुमच्या?
सोयाबीन पाण्यात गेलं सगळं.
किती रुपये खर्च केला होता सोयाबीनला?
खर्च तर भरपूर केला सर, खत, बी, फवारणी.
काय शासनाकडे काय मागणी राहील तुमची आता?
काय आता शासन देईन ते भरपाई द्यावा.
किती रुपयाचं साधारण नुकसान झालं आहे सोयाबीनचं तुमचं?
कमीत कमी पन्नास हजार रुपये झाला असेल, कमीत कमी.
पीक विमा काही भरला होता का?
भरलेला आहे.
बरं बरं.
पण सोयाबीनचा भरला नव्हता, उडदाचा भरला होता.
बरं बरं. मधी अं, राज्याचे मुख्यमंत्री म्हणले होते की शेतकऱ्यांचं कर्जमाफी वगैरे करू, त्यात तुम्ही काय काय श- काही कर्ज वगैरे काही घेतलं होतं का बँकेकडून?
बँकेचं कर्ज नाही, सोसायटीचं आहे.
बरं बरं बरं. किती लाखाचं काय त्याचे काय मागणी काय राहील? कर्जमाफी वगैरे काही मागणी आहे का?
कर्ज कर्जमाफी तर व्हावं ही तर इच्छाच आहे सगळ्यांची.
अजितदादा पालकमंत्री आहेत बीड जिल्हे, काय आवाहन करतात त्यांना?
अजितदादांनी लक्ष घालावं, पाहावा, स्वतः येऊन पाहणी करावा आणि त्यांनी याच्यावर विचार करावा.